नाही, धुळ्याची तर अतिशय गंभीर अशी चौकशी झाली पाहिजे. आत्ताच्या घटकेला मला असं वाटतंय की अम, जे अर्जुन खोतकर आणि त्यांचे जे अकरा सदस्य तिथे होते आणि त्यांच्या अम, त्यांचे जे सहाय्यक होते त्यांची रूम जी बुक केलेली होती त्यात इतका पैसा जो सापडला, आत्ताच्या घटकेला एक कोटी चौऱ्याऐंशी लाख सापडले, पण त्याच्या आधी साडेतीन कोटीच्या आसपास घेऊन पळाले असं देखील मी ऐकलंय. पण मला असं वाटतं की जर ते दोषी नव्हते तर त्यांना जे निष्कासित केलं गेलंय ते कशामुळे निष्कासित केलं? जर ते दोषी, याचा अर्थ सरकारला सुद्धा माहिती आहे की याच्यात दोषी हे अर्जुन खोतकर आहेत आणि ते पैसे घेऊन त्यांचे जे सहाय्यक आहेत ते अम, फरार झाले होते आणि म्हणूनच ही कारवाई त्यांच्यावर केली गेली. अर्जुन खोतकर काही वाटेल ते म्हणे नाका, काही फरक पडत नाही, ते दोषी आहेत, आहेत आणि आहेत. आणि खरं तर विधिमंडळ समितीने असा सगळा भ्रष्टाचार करावा अतिशय शॉकिंग आहे. दुसरी गोष्ट, आजच मी जालन्यात आल्या आल्या मला पोस्टमास्टर भेटायला आले आणि त्यांचं असं म्हणणं होतं की चारशे सतरा नंबरचा जालन्याचा जो गट आहे तिथे एन्क्रोचमेंट ही अर्जुन खोतकरांच्या जवळच्या लोकांनी केलेली आहे. तर मी आता कलेक्टर सरांशी बोलले आणि त्यांना पत्र देखील पाठवलंय की चारशे सतरा नंबरचा सर्वेचा पूर्ण सर्वे आत्ताच्या घटकेला झाला पाहिजे. पोस्टल डिपार्टमेंटने त्याचे पैसे पण भरलेले आहेत. ती तारीख मला कळवा, त्या तारखेला मी तिथे हजर राहीन आणि जे जे एन्क्रोचमेंट झालं असेल ते तात्काळ काढण्यात आलं पाहिजे. तर कलेक्टरांकडनं मी लवकरात लवकर तारीख देण्याची विनंती केली आहे. ना, ताई कुठे गेल्या नाहीये, ताई व्हेरी मच इथेच आहेत. आणि जसं मी म्हटलं होतं की मी अठ्ठावीस एकोणतीस तारखेच्या आसपास येईन, तर आज आप्पांकडे तीच आम्ही अ, बोलणी करायला आज दुपारी त्याच शेतकऱ्यांबरोबर आमची बैठक आहे चार वाजता. तर कुठेही गेले नाही, बिलकुल इकडेच आहे आणि या सगळ्यांविरुद्ध लढणार आहे. आत्ताच्या घटकेला सांगणार नाही, नाहीतर जसं आम्ही बोललं रे बोललं की त्याच्यावर अर्जु- अर्जुन खोतकर त्यांचं वक्तव्य करतात. आत्ताच्या घटकेला आम्ही काहीच सांगणार नाही, आम्हाला जे करायचं तेवढंच करणार आहे.